इथून नेकलेसारखी नदी दिसते, अतिशय सुंदर दिसते बघा. तर खाली बेसला आंबाडेगाव लागलं, तिथून घाट रस्ता सुरू झाला. त्या आंबाडेगावातून 13 किलोमीटर आहे. नमस्कार, सुप्रभात मंडळी. आज 20 नोव्हेंबर आहे, वार गुरुवार आहे आणि बरेच दिवसांनी म्हणजे साधारण 2 महिने झाले आपण पंढरपूरला जाऊन आलो. त्यानंतर बाईकवरून कुठे गेलो नव्हतो. मुद्दाम शनिवार रविवार नेहमीप्रमाणे टाळून आज आपण निघालो आहे मांढरदेवी दर्शनाला. आता मागच्या वेळी गेलो होतो म्हणजे वाई मार्गे गेलो होतो, तर भोर मार्गे आता घाटातून कसा रस्ता आहे काय आहे ते आपण जाताना बघूच. सकाळचे 8:45 वाजलेले आहेत. लवकर निघायचं होतं पण गेले 2-3 दिवस अशी जबरदस्त थंडी सुरू झाली, त्यामुळे लवकर निघायचा प्लॅन कॅन्सल केला आहे. चाल, मी आणि मनीषा असे दोघेजण निघालेलो आहे, बाकीचं आपण गाडीवर बोलू. चला. चिंचवड, हिंजवडी आणि बाणेर इतक्यापर्यंत एवढं जबरदस्त ट्रॅफिक होतं, त्या ट्रॅफिकपेक्षा सकाळच्या थंडी परवडली, थंडी सहन केली असती असं मला थोडा वेळ वाटलं. कात्रजचा बोगदा लागेल पुढे, इथं येऊन थांबलो, एक 2 मिनटं सुसू ब्रेक घेतला. आपली ही ब्लॅक पॅन्थर असे. चला निघूया आता. आज काय साहित्य जास्त घेतलेलं नाही, त्याच्यामुळे मागचा टॉप बॉक्स आहे त्याच्यामध्येच टँक बॅग ठेवली. बॅगमध्ये आपले सगळे कॅमेरा, ॲक्सेसरी वगैरे एवढंच आहे, पाण्याच्या 2 बाटल्या, बाकी काही घेतलं नाही. कारण मी राहतो शाहूनगर, तिथून काहीतरी 90-92 किलोमीटर मांढरदेवी डोंगर आहे, म्हणजे पुण्यातून 70-75च. एक 2-2.25 तासाचं रनिंग होतं, त्याच्यामुळे काही सामान घेतलेलं नाही. 4-5 वाजेपर्यंत परत यायचं असा प्लॅन आहे. मांढरदेवी डोंगरावर जायला 2 मार्ग आहेत. मागच्या वेळी दिवाळीच्या सुट्टीमध्येच गावी गेलो होतो सातारला, तेव्हा सातारवरून गेलो होतो वाई मार्गे. आणि आता गुगल अँटीनी मला भोर मार्गे मार्ग सुचवला आहे, त्यामुळे आता भोर मार्गे जाणार आहे. म्हणजे ते प्रतिबालाजी वगैरे आहे ना, केतकवळेच्या इथून राईट घेणार आहे आपण.
उशिरा निघाल्यामुळं चहाबरोबर 2 चपात्या खाऊन सकाळचा नाश्ता तर केलेला आहे, त्यामुळं मध्ये थांबायची काही गरज नाही. आत्ता ह्या वर्षीच्या दिवाळीत आम्ही घरचे सगळेजण मेरुलिंग दर्शनासाठी गेलो होतो. तेव्हाच डोक्यात आला होता विचार की आता 7-8 वर्ष झालं एकदा मांढरदेवीचं दर्शन घेऊन यायचं म्हणून, पण ते आपल्या बाईकवरून. आता दिवाळी होऊन मला वाटतं महिना होऊन गेला. अचानक डोक्यात आलं काल आणि आज सुट्टी टाकली, कारण शनिवार रविवार म्हणलं की खूप गर्दी राहते, त्यामुळं आज गुरुवारचं निघालो आहे. हा पूल झाल्यापासून एक खूप बरं झालं. खूप वर्ष त्रास सहन केला या पुलाच्या बाजूनी ट्रॅफिक जामचा. हा, हे एक सुंदर मंदिर झालं आहे, त्रिमंदिर पुणे. हे केत कवळे. ह्यातल्या इथून डाव्या बाजूला गेल्यानंतर प्रति बालाजी, नारायणपूर वगैरे आहे. आता इथून आपल्याला हा पुणे बेंगलोर हायवे सोडायचा आहे. इथून आता लेफ्ट घेऊ आपण. भोर मार्गे मी ह्याच्या आधी वरंधा घाट वगैरे तिकडे गेलो होतो, शिवतरगड केली होती त्यावेळी. वरंधा घाटातून जाऊन खाली शिवतरगड आणि गोवा हायवेनी वर जाऊन परत मानगावच्या इथून वर आपला ताम्हिणी घाटातून वर आलो होतो. मागच्या वेळी अशी राईड केलेली मी, तेव्हा या रस्त्याने गेलो होतो. मस्त रस्ता आहे सिमेंटचा, एक नंबर रोड आहे. हे भोरला जाताना इथं नेकलेस पॉईंट दिसतो बघा, मेन रोडलाच आहे. तर आता नेकलेस पॉईंट बघूनच जाऊ आपण, आलोच तर. उतरा. हे असा नेकलेस सारखा आकार नदीचा दिसतोय. हे समोर दिसतंय ते भाटघर धरण आणि त्यातून विसर्ग पाण्याचा होतो आणि पाणी असं जातं.
नेकलेस पॉईंटच्या पासून थोडंसं पुढं आलं, माझ्या पाठीमागे बघताय भाटघर धरणाचा सांडवा दिसतोय.
अतिशय सुंदर दिसतंय बघा. मेन रोडला तिथं गाडी उभी केली आपली. समोरचं भाटघर धरण बघून झालं. आपला अगदीच निवांत प्रवास चालू आहे. भाटघर धरण झालं, नेकलेस पॉईंट बघून झाला. चला आता निघूया, आता भोर लगेच लागेल.
हा भोरमधला प्रसिद्ध शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा. इथून आता डावीकडे mandhardevi लिहिलेलं आहे बघा. तो आपण आता घाट रस्ता पण बघणार आहे. लाख्यासूर नावाचा असुर जो होता त्यानं प्रचंड तपस्या करून महादेवाकडून वर अमरत्वाचा वर मागून घेतला होता. त्याच्यामुळं तो सर्व ऋषी मुनींना किंवा सगळ्या जनतेला इतका त्रास देत होता. तेव्हा मांडेली ऋषींनी श्री शंकराला विनंती केली की याचा बंदोबस्त करा म्हणून. पण प्रत्यक्ष महादेवानेच त्याला वर दिला होता की कुठलाही मनुष्य, प्राणी किंवा पशुपक्षी, दानव यांच्याकडून तुला मरण येणार नाही. मग अशा वेळी आदिमाया पार्वतीनं काळूबाईच्या रूपामध्ये त्या लाखासुराचा वध केला. पौष पौर्णिमेच्या रात्री वध केला, कारण दिवसाचं काय व्हायचं, त्याला अमरत्वाचा जो वर होता त्यानुसार त्याचं रक्त जमिनीवर सांडलं की त्यातून पुन्हा तो उभा राहायचा. त्यामुळं ह्या काळेश्वरी मातेनं त्याला पौष पौर्णिमेच्या रात्री त्याचा वध केला आणि त्याचं रक्त जमिनीवर सांडूच दिलं नाही, ते पूर्ण रक्त प्राशन करून घेतलं म्हणतात. अशा पौराणिक कथा आहेत. त्या असुरानं देवीला विनंती केली की तुझ्यासारखी मी महापराक्रमी देवी पाहिली नाही, तर मला कायमचा तुझ्या पायापाशी आसरा दे म्हणून. त्यामुळं काळूबाईच्या इथं किंवा मांढरदेवीच्या इथं बरेच जे बळी दिले जातात हे देवीसाठी नसून, देवीला गोडाचा नैवेद्य असतो, तो देवीसाठी नसून त्या असुरासाठी, लाख्यासुरासाठी. साधारण जानेवारीमध्ये पौष पौर्णिमेच्या रात्री देवीचा उत्सव असतो, तो 15 दिवस चालतो. 2005 साली असाच उत्सव चालू असताना सिलेंडरचा स्फोट होऊन बरीच चेंगराचेंगरी झाली. त्यामध्ये जवळजवळ 300 लोकांचा चेंगरून मृत्यू झाला होता. तेव्हापासून तिथे यात्रेमध्ये बकऱ्याचा बळी वगैरे हे प्रथा बंद केली. तर खाली बेसला आंबाडेगाव लागलं, तिथून घाट रस्ता सुरू झाला. त्या आंबाडेगावातून 13 किलोमीटर आहे. मला वाटतं हा 13 किलोमीटर पूर्ण रस्ता घाटातूनच आहे. सकाळचं मस्त धुकं दिसतंय, अजून 11 वाजून गेले तरी धुकं दिसतंय वातावरणात थोडं. रस्ता एकदम मस्त आहे, सिमेंटचा रस्ता आहे सगळा. रस्ता मस्त सिमेंटचा आहे म्हटलं आणि हा रस्ता लगेच सुरू झाला. तर हा किती आहे माहीत नाही. ठीक आहे, पाऊसच यावर्षी इतका जोरात झाला आहे की रस्त्यांची चाळण चाळण झाली अक्षरशः. मध्ये एक 1.5-2 किलोमीटरचा पॅच सोडला तर रस्ता परत वर पण सिमेंटचा आहे. सुरुवातीला सिमेंटचा होता, नंतर पण सिमेंटचा आहे. मध्ये फार तर एखादा 1.5 किलोमीटर कच्चा रस्ता आहे.
गुरुवार असून पण बऱ्यापैकी गाड्या येताना दिसत आहेत. तर आपण बरोबर डोंगराच्या टॉपनं चाललोय. हे समोर दिसतंय ते काळूबाईचं मंदिर दिसतंय. डोंगराच्या ह्या बाजूने जो रस्ता येतो तो वाई मार्गे येतो आणि या बाजूनं म्हणजे माझ्या डाव्या बाजूनं जो येतो तो भोरवरून येतो. दोन्ही रस्ते तिथं मिळतात आणि तिथून हा एक सिंगल रस्ता मंदिराकडे जातोय. हे दोन्ही बाजूला खोल दरी आहे. इथं आपली गाडी उभी केली. हे समोर हनुमान मंदिर दिसतंय.
आली आली 2 मिनिटं.
माझ्या पाठीमागे दिसतोय काळूबाईचा डोंगर. आता दर्शन घेऊन आलो मी आणि मनीषा. आणि इकडे बघा, खाली दिसतोय घाट रस्ता. ह्या घाटातून आपण वर आलो. काळूबाईचा डोंगर इथून मला दिसतोय, कॅमेरामध्ये येत दिसतोय की नाही मला सांगता नाही येणार. हा मेन रोड आहे आणि आपली ब्लॅक पॅन्थर तिथं उभी केली. छोटी छोटी गावं किती सुंदर दिसत आहेत वरून. ह्या डोंगराची एकामागे एक परत दिसते. खूप छान दर्शन झालं. आणि विशेष म्हणजे आज गर्दी टाळायसाठी गुरुवार बघून आलो, पण बरोबर आज अमावस्येचा दिवस असल्यामुळे बरीच गर्दी होती. पण ठीक आहे, तरी दर्शन ओके झालेलं आहे. हे सगळ्या डोंगरावर हे असं करणी वगैरे इथं बघा, घरच्या देवी आणलेल्या इथं ठेवलेल्या आहेत. अख्ख्या डोंगरावर असंच आहे सगळीकडे. चला मंडळी, आता परतीचा प्रवास आपला सुरू झालाय. 2 वाजून गेले, जेवायचं आहे अजून. सकाळी नाश्ता केला त्याच्यावर खाल्लेलं नाही काय. कुठेतरी थांबून जेवण करू आता. हा हा हा, थंड लागते ना पायाला? पायाला थंड लागते ना अजून सुद्धा.
भोर पोलीस स्टेशन हद्द सुरू. काय असेल हे? किती जुनी बिल्डिंग आहे ना, एखाद्या हॉन्टेड प्लेस सारखं. वाव, आता काय नजारा दिसतोय बघा, एक नंबर. मी 7-8 वर्षापूर्वी जे आलो होतो काळूबाईला, त्याच्यातून आत्ता जमीन आसमानचा फरक आहे. माझ्या डोळ्यासमोर जे व्हिज्युअल्स होते ना, काहीच नाही तिथलं. मंदिरसुद्धा मला चेंज वाटतंय, म्हणजे काहीतरी नवीन बांधकाम झालेलं. हां, अजून दिसतंय बघ मेन मंदिर, इथनं पण दिसतंय की, हा ना, बरोबर टॉपला आहे. हा, फौज कशी बसेल उभी राहिली. अय, काय रे, खायला टाकले त्यांना काहीतरी. हा, पोहे पार्टी चालली त्यामुळे त्यांची. दरडी कोसळतात त्यामुळे जाळी लावायचं काम चालू आहे. लोणावळा खंडाळा त्या घाटामध्ये अशा जाळ्या खूप बघितल्या आपण, तशीच जाळी लावायचं चाललंय. त्या समोरच्या डोंगरावर टॉपला त्या मंदिर तिथं, त्या डोंगराच्या टॉपवरून येऊन ह्या डोंगरावरून खाली उतरतोय आपण आता घाटाघाटाने. फोटोशूट चाललंय बघा यांचं. भोरमध्ये पुन्हा आलो आपण, कुठेतरी आता जेवायची सोय बघून घेऊ. चलो खाऊया काहीतरी. हा, मानकर डोसा, जोगेश्वरी मिसळ. काळा ढोस रस्सा. हेच पाणी त्या धरणातून विसर्ग होऊन तिकडे आपल्याला नेकलेस पॉईंट दिसतो. लवकर आलो अजून, चांदणी चौक 5:20. अजून घरी पोचले एक अर्धा तास है ना, 6च्या आत घरी पोचू म्हणजे.
सूर्य मावळतीला आलाय. सोनेरी सोनेरी मस्त की बिल्डिंग दिसत आहेत सगळ्या. बरोबर 6 वाजायला 10 मिनिट कमी आहेत. हे घड्याळ बरोबर 1 तास माग आहे. 6:50 झालेत, ॲक्च्युली 5:50 झाले. किती पण वेळा घड्याळ लावलं बरोबर तर ते पुढंच पळतंय. आणि आपण आता आलोय मदर तेरेसा उड्डाण पुलावर. रस्ता पास केला की उड्डाण पुलावरून खाली उतरलो की घरी. Back to home.